पुसद शहरात राजकीय वर्तुळात मोठी खळबळ. यवतमाळ जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष ययाती नाईक आणि जयंत पाटील यांची गोपनीय भेट. आगामी काळात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व राजकीय पक्षामध्ये हालचाली सुरू झाल्या आहेत. अनेक राजकीय आश्चर्यजनक बातम्या आपल्या समोर येत आहेत. अशीच काहीशी बाब आपल्या पुसद शहरातील राजकीय वर्तुळात घडली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार नाईक घराण्यातील माजी मंत्री मनोहरराव नाईक यांचे ज्येष्ठ पुत्र व यवतमाळ जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष ययाती नाईक यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेतली आहे. सदर भेटीमुळे राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधाण आले आहे. आता जयंत पाटील आणि ययाती नाईक यांच्या भेटीमुळे पुसदच्या राजकारणात मोठा उलटफेर होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ययाती नाईक यांनी लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख यांना पाठिंबा दिला होता आणि आता त्यांची जयंत पाटील यांच्या सोबत भेटीमुळे अनेक राजकीय चर्चांना उधाण आले आहे. आता विधानसभा निवडणुकीत मोठा भाऊ विरुद्ध लहान भाऊ अशी लढत पाहावयास मिळणार का, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. पुसद शहरात अनेक राजकीय नेत्यांना आमदारकीचे डोहाळे लागले आहे. आता यात कोणाची वर्णी लागते आणि कोणाला घरी बसावं लागते हे बघण्यायोग्य आहे.